नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. आनंद यादव सरांची आत्मचरित्रात्मक कादंबरी झोंबी आता आपण पाहत आहोत. आज आपण पुढील कथा वाचणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. तर चला मग कथा वाचनाला सुरुवात करूयात. चौथ्या दिवशी मी कुणालाही न सांगता कागल सोडून कोल्हापूरला निघून गेलो. पुस्तक वाचून वाटत होतं, जग एवढं काही माणुसकीला पारखं नाही. कुणाकडेही आपण जाऊन राहू, कोणतीही कामं करू आणि शिक्षण तेवढं पूर्ण करू. चालत चालत अकराच्या सुमाराला कोल्हापूरला येऊन पोचलो. बारा मैलांचं अंतर तोडताना पायांच्या खुंट्या ताटकळून गेल्या होत्या. तरी डोक्यात वादळ घोंगावत होतं. काय करावं, कुठे जावं, काहीच सुचत नव्हतं. मात्र आता त्या घराकडं मेलो तरी वळायचं नाही अशी मनाशी गाठ बसली होती. अर्धवट वेड लागल्यागत अवस्था झालेली. काही म्हणता काही सुचेनाच. मनाला बधिरता आल्यागत झालं. ऊन, थंडी, अनवाणीपणा, सकाळ, दुपार, रात्र यांचं काहीच वाटेनासं झालं. तीन तीन चार चार तास कुठं तरी गावाबाहेर झाडाबुडी बसून काढत होतो. टाउन हॉलच्या बागेत रात्री कंपाऊंडवरनं उडी टाकून झोपत होतो. थंडीचे दिवस सुरू झाले होते. अंगावर नुसतं एक कुडतं आणि एक विजार होती. रात्रभर झोप लागत नव्हती. डास चिलट भरपूर चावत होती. तोंडावर वर्तमानपत्राचा कागद घेऊन झोपत होतो. उघड्या पायांना आणि हातांना डास चावत होते आणि खूप खाज उठत होती. गांध्या उठत होत्या. कधीतरी डुलकी लागल्यागत होई, पण चमत्कारिक स्वप्न पडत असे आणि जाग येई. वरच्या झाडांवर घुबडं ओरडत होती. वटवाघळा फडफडत येत जात होत्या आणि ओरडत होत्या. भूतासारखा एकटाच त्या झाडकांडात झोपत होतो. पहाट झाली की लवकर उठून रखवालदार यायच्या आत बाहेर पडत होतो. नळावर हातपाय तोंड धुत होतो. आंघोळ तर नाहीच. दुसऱ्या दिवसापासनं सगळ्या कोल्हापूरभर वनवन हिंडलो. भल्या भल्या व्यक्तींच्या घरी गेलो. उद्योगधंदेवाल्यांच्या ऑफिसात गेलो. शिक्षण संस्थांच्या चालकांना भेटलो. पण कुणीही मला नोकरीला ठेवून घ्यायला तयार होईना. घरगडी म्हणून ठेवीना की बिगार काम देईना. पडतील ती कामं करण्याची माझी तयारी होती, पण कुणाला माझी गरज नव्हती. कुणाचा माझ्यावर विश्वासच नव्हता. मी लफंगा वाटत होतो.
त्या सहा सात दिवसात मी आंघोळ करू शकलो नव्हतो. कपडे खूप मळले होते. केसांना तेल नव्हतं. वाळून वाळून सुकलेल्या खारकेसारखं झालं होतं. भुकेनं आवाज आत ओढला होता. अंगावर कसलं ते तेज नव्हतं. काठीच्या तडाख्यानं गुडघा भयंकर दुखत होता. त्यामुळं लंगडत चालत होतो. अशा माझ्यावर कुणाचा विश्वास बसणार? दिवसभर कामं करून रात्रीच्या शाळेत शिकण्याची माझी आशा हळूहळू पार धुळीला मिळाली. दोन दिवस भुकेचा अग्नी कसा तरी सांभाळता आला. पाणी पिऊन पिऊन तो विझवायचा प्रयत्न केला. मग मात्र हातापायातलं बळ गेल्यासारखं झालं. या अवस्थेत कागलकर बाळ महाराज ज्या भागात राहत होते तिथं चाललो होतो. त्यांचा नागाळा पार्कमध्ये असलेला बंगला गावाबाहेर होता. कागलचा आहे म्हणून सांगायचं, नोकरी किंवा इतर कामं मिळतंय का ते बघायचं, असा इरादा होता. शहराबाहेर पडल्यावर ऊसाची रानं दिसली. हरभरा घाट्याला आलेला दिसला. उन्हाची वेळ. मी हळूच तारा फाकून ऊसाच्या फडात घुसलो नि आत जाऊन पोट भरून ऊस खाल्ला. हरभरा उपटून तसाच आंबीसह खाल्ला. पुन्हा ऊस खाल्ला आणि बाहेर पडलो. नागाळ्यात गेलो. पण माझा हा अवतार बघून कुणी मला महाराजांची भेटच घेऊ देईना. दोन तास हिकडनं तिकडं आणि तिकडनं हिकडं हेलपाटलं. पण कुणीही रखवालदार अधिकारी आत सोडायला तयार नाही. शेवटी काहीतरी निमित्त सांगून मला पार्काच्या बाहेर काढलं. मनाची खांडोळी झाल्यागत वाटलं. दिसभर मग मुख्य फाटकापाशी बसून राहिलो. वाटलं होतं महाराज एखाद्या वेळेस काहीतरी निमित्तानं बाहेर पडतील. त्यांच्या पायावर स्वतःला घालून घ्यायचं आणि सगळी परिस्थिती सांगायची. पण कुणीच बाहेर आलं नाही. पेकाट मोडल्यागत गुडघ्यावर हात टेकून उठलो आणि वाटेला लागलो. संध्याकाळी टाउन हॉलच्या दिशेनं आलो. तोवर रस आणि हरभरा यांचं पार पाणी होऊन गेलं होतं. टाउन हॉलच्या रोडवर दोन तीन गाडीवाले सकाळ संध्याकाळी केळी विकत होते. तिथंच उभे राहून अनेक जण केळी खाऊन जात होते. केळीच्या साली गाड्यालाच बांधलेल्या एका डब्यात टाकत होते. रात्री नऊच्या सुमाराला सगळा रस्ता शांत होऊ लागला. तिन्ही गाड्या सालीचे डबे हॉलच्या एका कोपऱ्यात असलेल्या कचराकुंडीत उलटे करून हळूहळू निघून गेल्या. पोटात इतकी भूक कडाडली होती की मनातनं काही केल्या केळीच्या साली जाईनात. काय होतं ह्या साली खाल्ल्या तर? चिक्कार वेळा पिकलेल्या आंब्याच्या साली आपण खाल्ल्यात, त्यानं काय होईत नाही आणि केळीच्या सालीनं काय होणार हाय? वांगी, दोडकं, भेंड्या ह्यांच्या साली आपण खाईतच असतोय की, त्यानं कुठं काय होतंय? खरं म्हणजे केळीच्या साली मौसूद असतात, त्या शेरड्यासनी पचण्यात, मग माणसाला पचायला काय होतंय? वेचून निवडून काढायच्या आणि चावीबुडी नेऊन धुवायच्या.
बघूया कशा लागत्यात ते. मी सगळं शांत झाल्यावर कचरा कुंडीत गेलो. दोन ओंजळी होतील एवढ्या वरच्या वरच्या साली निवडल्या. कुर्त्याच्या ओट्यात घातल्या. चावीवर जाऊन त्यातली एक पाण्याखाली धरली. झटकली नि खाल्ली. चांगली लागली. मग बकासुरासारख्या सगळ्या बकाबका खाऊन टाकल्या. पोटाला तडस लागेपर्यंत खाल्ल्या. सहा सात दिवस हेच चाललं होतं. सकाळी उसने हरभरा नि रात्री केळीच्या साली असं पोटात ढकलत होतो. पोट असल्याची जाणीव सारखी होत होती. सगळं कोल्हापूर धुंडून संपलं. बसला जागा उठवत नव्हता. तरी परत कागलला जाण्याची इच्छा होत नव्हती. तसंच बिना तिकटीचं रेल्वेनं पुण्याला जायचं ठरवलं आणि सातव्या दिवशी अकराच्या सुमाराला स्टेशनाकडे गेलो. कोल्हापुरात नाही, निदान पुण्यात तरी कुणी भलं माणूस भेटल असं वाटलं. अचानक पाठीमागनं कुणीतरी येऊन हात धरला. मी मागं बघितलं. गोपातात्या हसतमुखानं माझ्याकडे बघत होता. या अवस्थेतही माझ्या डोळ्यात राग आणि अश्रू एकदम भरले. श्वास वेगाने जाऊ लागले. नाकपुड्या फुगल्या. सोड मला आता, आईबाचं तोंड बघायचं नाही मला आता. मी हात सोडून घेण्याचा प्रयत्न करू लागलो. तात्या शांतपणे म्हणाला, जरा कुठंतरी निवांत बसूयात, चल. सगळं सांगतो तुला. पाठीमागं नाना ताऱ्या घडल्यात. रत्नाप्पाला तुझ्या पायी खूळ लागायची पाळी आली या. त्यो नि तुझी आई थानाच्या पोराला घेऊन सारखं वनावना भटकायला लागल्यात तुला हुडकत. हुडकू देत मला, त्यांची आता तोंड बघायची नाहीत. सोड मला. मी पुन्हा हात सोडून घेण्याचा प्रयत्न करू लागलो, पण माझ्या हातात बळ नव्हतं. आवाज पार खोल ओढला होता. डोळे त्याहून खोल गेले होते. गालफाडं दाटवणाबरोबर चिकटली होती. माझा अवतार बघून तो म्हणाला, त्या समोरच्या खानावळीत घटकाभर चल, मला भूक लागली या. माझ्याबरोबर तू बी चार घास खा. चल, उपाशी असशील पाच सात दिवसाचा. तुला तिथं सगळं रामायण सांगतो. तरी बी तुला जावंसं वाटलं तर मग जा. मला त्यानं खानावळीत नेलं. सगळी हकीकत सांगितली. आईनं आणि दादानं पहिल्यांदा कागल धुंडाळून काढलं होतं. मी कागलात कुठंच नाहीसा बघून त्यांचं जीवानं ठाव सोडला होता. आई रोज रात्री घरात बसून रडू लागली. माझ्या नावानं आक्रोश करू लागली. तिच्या भोवतीनं बसून माझे सगळी भावंडही रडू लागली. ती रडताना सगळी गल्ली जमू लागली. वडीलधारी माणसं दादाला बोलू लागली, सुकाळीच्या एवढं दांडगं पोरगा ती रडताना सगळी गल्ली जमू लागली. वडीलधारी माणसं दादाला बोलू लागली, सुकाळीच्या एवढं दांडगं अठरा एकोणीस वर्षाचं पोर झालंय. तुझ्या पायाचं पायतान त्याच्या पायाला येऊ लागले. बरोबरीला आलेल्या पोराच्या अंगावर वाद्यासारखा हात तरी कसा टाकतोस तू? हातातोंडाला आलेलं पोरग आज ना उद्या तुझ्या घरादाराचा आधार होईल. तू असं वैर मांडलंस तर तुझ्या जाचाला कट्टाळून परमुलखाला कायमचं तोंड घेऊन निघून जाईल. मग काय धत्तुरा घेणार त्याचा? आता पोतर अठरा एकोणीस वर्ष त्याच्या पोटाला घातलंस, तसं आणखी चार सहा महिना घातलंस तर काय धाड भरणार आहे तुला? एवढी मॅट्रिकी झाली तर तुझं सगळं पांग फिटल की. अशा वक्ताला का म्हणून तरी अन्न सोडून शान खातोयस? सगळी वारगीची माणसं येऊन शहाणपणा सांगून जात होती. हळूहळू दादाची चूक दादाला कळत होती. तिसऱ्या दिवशी तो उठला आणि आईला म्हणाला, चल ग, पोरग कुठंतरी कोल्हापुरातच असल, त्याला हुडकून आणूया. त्याचा सुरमावाळ झाला. तुमच्या नजरेला बी नाही पडायचं ते आता. पडल, दुष्टांत पडलाय मला. तू निमी येण्याची वाट बघत बसलंय ते कोल्हापुरात. चुकलं म्हणूया, मॅट्रिक पत्र शिक म्हणूयात नि त्याला आणूया, चल. आई थानाच्या दौलाला घेऊन उठली. दोन दिवस रोज जाऊन येऊन त्यांनी माझा शोध घेतला. रातचं आई परत घरात आली की पोरं पहिल्यांदा विचारत, आई दादा गावला का? नाही बाबा. म्हणून ती घरात येऊन मटकन बसत होती. तिसऱ्या दिवशी सगळी दुचित होऊन घरात बसली. दोन दिवसांचा दोघांचा जाण्यायेण्याचा खर्च, थानाच्या पोराचं हाल, मळ्यातील कामं पाठीमागं जिथल्या तिथं पडलेली. तिसऱ्या दिवशी आईनं माझी घरातच चातकासारखी वाट बघितली. संध्याकाळ झाली तरीही मी आलो नाही म्हणताना तिनं तोवर आवरलेला कड मोकळा केला. पोरांनीही तिच्याबरोबर सूर लावला. घरात सगळा योट उठला. कागलातनं नाहीसा होऊन माझा पाचवा दिवस होता. कागलात दोन दिवस उपाशीच होतो. दादा सोप्यातल्या भिंतीला टेकून मुकाटपणे बसलेला होता. त्याला वाटत होतं तिसऱ्या दिवशी मी परत येईन, फार तर चौथ्या दिवशी नक्की येईन. पण आजचा कोल्हापुरातला पाचवा दिवस असल्यानं त्याची खात्री झाली की पोरगं कुठंतरी भडकून गेलंय. पोराला छळल्याची जाणीव त्याच्या जीवाला सुया टोचू लागली. आईदादाचे रोजचे हेलपाटे आणि आक्रोश गोपातात्या रोज बघत होता. योट चाललेला बघून तो पुन्हा घरात चौकशी करायला आला.
कुठं कुठं जाऊन आलासा? दादानं कोल्हापुरातल्या सगळ्या जाग्यांची आणि ठिकाणांची नावं घेतली. तात्या म्हणाला, उद्या मीच जाऊन येतो. कसा गावत नाही ते बघतो. तुम्ही आता रड आवरा आणि गप बसा. पोरं येडबडून गेल्यात. मी अंदाला हुडकतो. पर मला एक वचन देणार असचिला तर हुडकाय जातो. काय? पोराला निदान त्याची मॅट्रिकची परीक्षा होईपतोर तरी काम लावणार नाही का हात लावणार नाही असं वचन रत्नाप्पा तू दिले पाहिजे. वचन दिलं म्हणून समज. आता तीन चार दिवस बघतोय नव घरात काय चाललंय ते. माझी चूक मला कळून आली या. गोपातात्या उठला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मला हुडकायला कोल्हापुरात आला. दिवसभर सगळ्या हायस्कुलातनं चौकशी करत हिंड हिंड हिंडला. मुक्काम करून कोल्हापुरातच राहिला. रात्रीचं मी झोपण्यासारख्या सार्वजनिक जागा धुंडाळल्या. अनपेक्षितपणे मी त्याला स्टेशन रोडवर दुसऱ्या दिवशी अकराच्या सुमाराला सापडलो. तो सगळं सांगताना माझ्या मनासमोर आई नि दादानं दोन दिवस केलेल्या वणवणीची नि घरात रडणाऱ्या भावंडांची चित्र मनासमोरून सरकू लागली. मला घराकडं जावंसं वाटू लागलं. आईच्या कुशीत शिरून रडावंसं वाटू लागलं. भावंड माझ्यासाठी आठवणी काढून रडत होती. त्यांना जाऊन कवळ्यात घ्यावंसं वाटू लागलं. तरी मनात दादाचा भरोसा वाटत नव्हता. मी म्हणालो, आणि दादानं नाही शिकवली तर? तर मी शिकवतो तुला. ह्या ताटातल्या भाकरीची शपथ घेऊन सांगतो, कवा बी मॅट्रिक झाल्यावर नोकरी लागल्यावर माझा खर्च परतफेड म्हण. तात्या जिद्दीचा होता. कागलात परत आलो. दुपार झाली होती. तात्याच्या घरात चहा घेतला आणि मग घरात गेलो. आईला भडभडून आलं आणि ती हूं करत कुठं गेलतास र माझ्या अंद्या म्हणून मोठ्यानं रडायला लागली. दादा भिंतीला टेकून मुकाट्यानं बसला होता. त्याच्या डोळ्यात पाणी भरलं. आईचं मोठ्याने रडणं ऐकून गल्लीतल्या बायका पुन्हा जमा होऊ लागल्या. मी आईसमोर मुकाट बसलेला. त्या मला कुठं गेलतास रे बाबा म्हणून विचारू लागल्या. कुठं नाही म्हणून मी घुम्यागत बसलो होतो. पोरगं आलंय आता, आता काय म्हणून रडतीस? उपाशी असेल पाच सात दिवसाचं, त्याच्या पोटाला काहीतरी घाल आधी उठून म्हणून सांगू लागल्या.
दादा आता नेमानं वस्तीला जाऊ लागला. मी अभ्यासासाठी घरात वस्ती राहू लागलो. सकाळी दिस उगवायला मळ्यात जाऊन मोठा मारू लागलो. मोठा मारत मारत हातावर घेऊन भाकरी भाजी खाऊ लागलो. पण सकाळी धरलेली मोठ अकराशिवाय बंद करत नव्हतो. अकरा वाजता दादाच्या हातात कासरा देऊ लागलो. शिवा मग पाण्याकडे जाऊ लागला. थोडा उशीर झाल्यासारखं वाटलं की दादा हळूच येई, जा शाळेला उशीर होईल. मास्तर छडी मारत्यात त्याच्या भनी छमदिशी, मी बघितलंय. दादानं मला मारल्यावर दोन तीन दिवस मी गावात होतो. माझा माग घेत एक दिवस तो शाळेत गेला होता. उशिरा येणाऱ्या मुलांना दारात उभा राहून माने मास्तर छड्या मारत असताना त्यानं पाहिलं असावं. एक दिवस तो गावात होता आणि मी आणि शिवा मळ्यात होतो. अकरा साडे अकराच्या सुमाराला गावातनं लगालगा येऊन तो मला म्हणाला, मोठ सोडायची नाही, तुझ्या तू वक्ताला शाळेत जाईत जा. काहीतरी होऊ दे दोन तीन महिने ह्या पिकाचं. तुझी परीक्षा झाल्यावर मग आहेच की मोठीन मळा. तो काळजीनं बोलला. मी पुन्हा धोकावेन, माझा पुन्हा त्याच्याविषयी गैरसमज होईल म्हणून त्यानं माझा धसका घेतल्यासारखं वाटलं. त्यामुळं त्याचं हे बोलणं ऐकून क्षणभरानं गदगदून आलं. मला शाळा सोडायला लावायची त्याची जिद्द त्यानं सोडून दिली होती नि मला कुठंतरी असं बोलून शरणागतासारखं गोंजरत होता. मला ते आवडेना. जन्मभर रगीनं जगू बघणाऱ्या दादानं असं मऊ मांजरासारखं माझ्यासमोर वागायला नको असं वाटलं. दादा, तू असा शिंग मोडलेला बैलागत गरीब होऊ न ग. माझ्या बाबतीत का होईना, पर माझा बा असा झालेला मला नाही खपायचं. फॉर्मची परीक्षा झाली आणि माझी फॉर्म भरायची वेळ आली. एवढं करून माझ्यासाठी धडपडणाऱ्या आबाजीला फॉर्म मिळालाच नाही. फार वाईट वाटलं. मास्तरांच्या एवढ्या खाजगी शिकवण्या लावूनही अनेक विषयात तो नापास झाला. आनंदा मला फॉर्म मिळाला नाही त्याचं वाईट वाटलं खरं, पर तुला मिळाला. तू आता मॅट्रिक झाल्यातच जमा आहेस. तू सुटणं गरजेचं बी होतं. माझं काय, यंदा नाही पुढच्या वर्षी मी मॅट्रिकला बसणार आहेच. मग आबाजीची पुस्तकं घेऊन मी अभ्यास करू लागलो. मला फॉर्म मिळाल्यामुळं आनंद झाला. पण फॉर्म भरण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत माझ्याजवळ फॉर्मसाठी पैसे जमा झाले नाहीत. तटलेली फी आणि फॉर्मचे मिळून पस्तीस रुपये भरायचे होते. म्हणजे मला कुठंतरी दीड महिना खाडा न करता रोजगाराला जावं लागणार होतं. वार्षिक परीक्षा झाल्याशिवाय ते शक्य नव्हतं.
दादा म्हणाला, माझ्याजवळ एक पैसा नाही. शेवटची पुनव माझ्या तोंडा आलीया. काय बी करून मला नरसोबाच्या वाडीला गेलंच पाहिजे. मलाच पैसे नाहीत तर तुला कुठलं देऊ? तुझं तू काय बी कर जा तिकडं. दादाला देवाचीच काळजी. माझ्या जन्माच्या कल्याणापेक्षा त्याला वाडीला जाणं महत्वाचं वाटत होतं. त्याच्या मतानं ते बरोबर होतं. आतून मी देवावर चिडून गेलो. मात्र काही बोलू शकलो नाही. त्यानं अभ्यासाला दिलेली सवड मला उदंड वाटत होती. आईजवळही एक पैसा नव्हता. घरातलं किडूक मिडूक सोनाराकडं कधीच गहाणवाण पडलं होतं. मामानंही काखावर केल्या. हेडमास्तरांच्या घरी जाऊन हातापाया पडलो. पण ते म्हणाले, हे बघ जकाते, याचा काहीही उपयोग होणार नाही. शाळेचे पैसे असते तर काहीतरी केलं असतं, पण हे पैसे एस ई सी बोर्डाकडं पाठवायचे असतात, तेव्हा त्याची हमी कोण घेणार? बोर्ड काही सांगून ऐकणार नाही. आणि लेका, तुला अगोदरच कळायला पाहिजे होतं की फी आणि फॉर्मची काहीतरी तजवीज करून ठेवली पाहिजे. फार फार तर मी तुला एक दिवसाची सवलत देतो, तेवढ्यात काहीतरी करून पैसे जमव. नेहमीच तुझी रड असते. सवलत दिलेल्या दिवशी मी आणि आईनं खूप धडपड केली, पण पैसे जमले नाहीत. एवढं पैसे एकदम कुठून आणायचं अंदा? आई म्हणाली. तिचंही खरं होतं. शेवटी धर्माधिकारी मास्तरांच्या घरी रात्रीचं मी आणि आई दोघं पण गेलो. ते वर्ग शिक्षक होते. संस्कृतमुळं त्यांचं माझ्यावर थोडं प्रेम होतं. त्यांना विचारून काहीतरी मार्ग काढता आला तर पाहावं असा विचार केला. मास्तरांच्या समोर सगळी परिस्थिती, सगळ्या अडचणी मांडल्या. त्यांनी एक तडजोड सुचवली. ताराबाई, तुम्हाला तुमच्या मुलासाठी एक गोष्ट करता येईल का? तुम्ही सांगशीला तसं करतो की. आनंदाचे मी पस्तीस रुपये भरतो, मात्र ते एका अटीवर. तुम्ही उद्यापासनं रोज एक शेर दूध घालायचं मला. सहा आण्यांप्रमाणे महिन्याचे अकरा बारा रुपये होतील. असं जवळजवळ तुम्हाला तीन महिने दूध घालावं लागेल. दूध मात्र चांगलं मिळालं पाहिजे. चालेल की. माझी म्हस जाफराबादी आहे, चिखलागत तिचं दूध येतंय. उद्यापासनं मी पोराबाळांची तोंड शिवून काय बी करून तुम्हासनी तीन महिने शेरशेरभर दूध घालतो. पर एवढा पोराचा फारम भरा, नाहीतर रागाच्या भरात पुन्हा कुठंतरी तोंड घेऊन जायचं. सात साडेसात आणे शेराचं दूध. आईनं सहा आणे शेरानं घालायचं लगेच कबूल केलं. धर्माधिकारी मास्तरांचे पुन्हा पुन्हा पाय धरले. परत येताना माझा आनंद त्या गल्लीत मावेना.
तरी आई धनगर गल्लीला आल्यावर हिशोब करत म्हणाली, महिन्याला तीन रुपये खोट बसती बघ. साडेसात आण्याचं सहा आणे शेर, म्हणजे शेरामागं दीड आणा कमी पडतोय. असं महिन्याचं तीन रुपये होत्यात. आईचा महिना बत्तीस दिवसांचा. होऊ द्यात, तेवढं पस्तीस रुपये महिना, तीन रुपये ये जाणं काढलं म्हणायचं मनाला. मग पाहिजे तर तीन महिन्यांनी दूध बंद करू, पर ह्या घडीला ह्यो विचार करू नकस. नाही रे बाबा, मी कशाला तसा विचार करू. आता जलंबर एवढं सोसतोय, त्यात हे बी सोसायचं. मास्तर परसंगाला देवावानी धावून आलं, हे का थोडं हाय? होय, माझं सगळं वरीस फुकट गेलं असतं. आता परीक्षा आल्यावर तुझं पैसे कुठं बी रोजगार करून मी दोन महिन्यात फेडतो का नाही बघ. मी उत्साहानं बोललो. मनावरचं डोंगरा एवढं ओझं मास्तरांनी करंगळी लावल्याबरोबर एकदम कमी झाल्यासारखं वाटत होतं. सुखानं अभ्यासाला लागलो. आठ दिवसातच दादा नरसोबाच्या वाडीला जाऊन आला. नुकत्याच काढलेल्या अर्धपोतं शेंगा घेवऱ्याला विकून त्यानं नरसोबाची वाडी केली होती. त्या मोबदल्यात आम्हा पोरांना खोबऱ्याचा पै पै एवढा एक एक तुकडा आणि एक एक गोल पेढा मिळाला. देवानं दादाला दिलेला विकतचा प्रसाद. दोन अडीच महिने डोकं घास घास घासलं. गेल्या पाच वर्षांचे सगळे अवघड विषयांचे पेपर सोडवले, पाठांतर केली. तरी परीक्षेत गणिताचा पेपर अवघड गेला. एकही गणित ओळखीचं वाटेना. तरी झटापटी केल्या. उलट्या सुडल्या अनेक रीतींनी प्रत्येक गणित सोडवण्याचा प्रयत्न केला. तरी निरनिराळे उत्तर निरनिराळ्या रीतीच्या वेळी येऊ लागले. चूक कोणतं आणि बरोबर कोणतं हे काहीच कळेना. गणिताच्या मास्तरांनी एक कानमंत्र दिला होता, तेवढा मात्र पाळला. कोणत्याही प्रकारानं केलेलं गणित खोडायचं नाही, तसंच ठेवून द्यायचं, अशी त्यांची सूचना ती पाळली. सगळे पेपर्स बरे गेले होते. तरी गणिताच्या पेपरामुळं माझ्या पायाखालची फळी पडली होती नि जीव टांगणीला लागला होता. रिझल्ट लागेपर्यंत दोन तीन महिने गणिताच्या पेपरची आठवण रोज झोपताना निवांत पडलो की व्हायची नि छातीत जोरानं धडक धडक वाजू लागायचं. रातभर झोप यायची नाही. कधीतरी गणितात नापास झाल्याची स्वप्न पडायचे. एका विषयात जरी नापास झालो तरी पुन्हा सगळ्या पेपरांना बसावं लागणार या कल्पनेनं मी हातपाय गळाटल्यागर होऊन बसायचो.
नंतरच्या तीन महिन्यात मिळेल तिथं रोजगाराला गेलो आणि आईला पस्तीस चाळीस रुपये मिळवून दिले, पण त्याचा आनंद झाला नाही. रिझल्टचा दिवस जसा जवळ येत होता तसा निराशा, अशक्तपणा वाटत होता. आतापर्यंत केलेल्या धडपडीवर पाणी पडणार म्हणून पार गांगरून गेलो होतो. एवढं झालं तरी पास झालो. सेकंड क्लासमध्ये पास झालेल्यांच्या यादीत माझा नंबर होता. तो पुन्हा पुन्हा वाचून माझा नंबर ताडून खात्री करून घेतली आणि मगच शाळेकडे गेलो. दोन दिवस अगोदर निकाल आणि गुणपत्रिका आणायला गेलेले मास्तर आदल्या दिवशी रात्रीच कागलात येऊन पोचले होते. हायस्कूलच्या विद्यार्थ्यात तिसऱ्या नंबरने पास झालो होतो. दोन मार्कांनी पहिला वर्ग हुकला होता. गणितात पहिला वर्ग मिळाला होता. तीन विषयात डिस्टिंक्शन मिळालं होतं. मराठी भाषाही अशुद्ध बोलणाऱ्या मला कुणबटाला संस्कृतमध्ये सगळ्यात जास्त मार्क होते. माझं मलाच ते खरं वाटेना. फुल फ्रीशिप मिळालेले मास्तर मंडळींचे सगळे गणगोत खाली होते. तीन वर्ष खोल खोल दडपले गेलेले माझे मार्क्स एस एस सीच्या या गुणपत्रिकेमुळे वरती आले. अन्यायाला वाचा फुटली होती, पण आता त्याचा मला फ्रीशिपसाठी काही उपयोग नव्हता. तीन वर्ष जे कष्ट आणि फरफट सोसावी लागली ती सोसलीच. पैसे भरून गुणपत्रिका घेतली आणि हायस्कूलच्या कंपाऊंड बाहेर पडलो. त्या कुंपणाबाहेर पडलो आणि हायस्कूलकडं परतून पुन्हा पाहावंसं वाटेना. बेडकासारखा उंच उंच उड्या मारत घराच्या दिशेने धावलो. मनातून अनेक बेडूक विहिरीबाहेर पडले होते. त्यांचं आकाश आता मोठं झालं होतं. कष्ट, उपासमार, ओढाताण, अज्ञान, जुलूम यांच्या बाहेर त्यांची उडी गेली होती. नवीन विस्तीर्ण क्षितिज दिसू लागलं होतं. काय करायचं नक्की नव्हतं, पण एकदम मोकळ्या हवेत आल्यासारखं वाटत होतं. तर मित्रांनो, आनंद यादव सरांच्या झोंबी आत्मचरित्रातील ही शेवटची कथा होती. ही कथा वाचून शाळा की कॉलेजच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातील धड्याची खूप आठवण झाली. अगदी तेव्हापासून ही कादंबरी संपूर्ण वाचण्याची ओढ मनाला सतत होती. या कादंबरीतील शेवटची कथा आज आपण पूर्ण केली. पुढील व्हिडिओमधून आपण अशाच एखाद्या छान पुस्तकाचे वाचन करणार आहोत. तोपर्यंत मी तुमचा इथे निरोप घेते. भेटूयात पुढील एका छान साहित्यिक कलाकृतीबरोबर. तुम्ही माझे व्हिडिओ एवढ्या आपुलकीने, एवढ्या प्रेमाने ऐकता त्याबद्दल मी तुमचे मनापासून धन्यवाद मानते.